नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 ची एक लेटेस्ट न्यूज आलेली आहे. याच्या एक्झाम जो टाइम टेबल होता तर त्याच्यात काही चेंजेस झालेले आहेत. तर हे चेंजेस काय असतील, कोणत्या दिवशी आपली परीक्षा जी आहे तर ती होणार आहे, याच्या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. बघा, हे नवीन वेळापत्रक आलेले, वाटल्यास तुम्हाला वेबसाईटवर पण दाखवतो. ही आहे नवी मुंबईची वेबसाईट. याच्यावर जर गेले तुम्ही सरळ सेवा पदभरती 2025 याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर आजच म्हणजे 21 जून बघा 11:24ला जे आहे तर ते अपडेट आलेले आहे त्यांचं. बघा, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरतीची ऑनलाईन परीक्षा सुधारित दिनांकानुसार जे आहे होणार आहे. तर कोणते दिनांक कमी झाले आणि कोणते दिनांक नवीन ऍड झालेले याच्याविषयी आता आपण जे आहे तर ते माहिती बघणार आहोत. बघा, आता ही जी परीक्षा आहे ना तर ती कधी कधी होणार आहे त्याच्याविषयी माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. बघा, परीक्षा होणार आहे 16 जूनला, 16 जुलैला, 17 जुलैला, 18 जुलैला आणि 19 जुलैला अशा 4 तारखांना होतील. आणि आधीचं जे वेळापत्रक होतं ना त्याच्यामध्ये थोडासा बदल होता. बघा आता काय होणार आहे, 16, 17, 18, 19 जुलै या दिवशी ही परीक्षा होणार आहे. आधीच्या वेळापत्रकात 2 तारखा होत्या ज्या आता नाहीत. एक म्हणजे काय, 15 जुलैची एक तारीख होती, ती आता कॅन्सल केलेली. पुन्हा 21 जुलैला पेपर होता एक, तो कॅन्सल केलेला आहे, म्हणजे ती तारीख आता कॅन्सल झालेली आहे. इथं 19 नव्हतं तर हे 19 नवीन ऍड जे आहे तर ते करण्यात आलेले. तर हा एक मेजर बदल जो आहे तर तो झालेला आहे. हॉल तिकीट परीक्षेच्या 10 दिवस अगोदर जे आहे तर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येतील. त्याच्या माध्यमातून तुमच्या पदासाठीची परीक्षा कोणत्या दिवशी आहे तर हे कळणार आहे. कारण की याचा अजून डिटेल वेळापत्रक येणं बाकी आहे, कारण की वेगवेगळे पद आहेत. मग समजा फॉर एक्झाम्पल सिव्हिल इंजिनिअरिंगची कधी परीक्षा आहे, लिपिक टंकलेखनची कधी परीक्षा आहे, तर त्याच्या संबंधीचं डिटेल वेळापत्रक पण लवकर जे आहे तर ते येऊ शकतं, किंवा ते डायरेक्टली तुम्हाला हॉल तिकीटमध्येच मेन्शन करतील की या दिवशी तुमची परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. ओके, आता याच्यामध्ये जर आपण पाहिला फॉर एक्झाम्पल आपण आपल्या जेई सिव्हिलकडे जर पाहिलं तर इथं आपल्याला मराठी 10, इंग्रजी 10, सामान्य ज्ञान 10, बौद्धिक चाचणी 10 आणि सिव्हिल इंजिनिअरिंगशी रिलेटेड असे हे 60 प्रश्न जे आहेत तर ते बघायला मिळणार आहे. हा जो परीक्षा पॅटर्न आहे तर तो असणार आहे. आणि या परीक्षा पॅटर्ननुसार जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका भरती विशेष सिव्हिल इंजिनिअरिंग या उमेदवारांसाठी आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला 5 फुल लेंथ टेस्ट बघायला मिळतील. पूर्णतः ज्या पद्धतीने TCS चा पॅटर्न आहे त्याच पद्धतीने तुम्हाला त्या टेस्ट ज्या आहे तर ते बघायला मिळतील. आणि तुम्ही जर येणाऱ्या मनपा भरती असेल आणि कुठलीही तुम्ही भरती पाहिली तर त्याच्यामध्ये आता सिव्हिल जेईचं पद हे येतच आहे. आणि तुम्हाला वाटतं की मी एकदाच तयारी करावी, चांगली तयारी करावी ऑल इन वन बॅच सोबत, तर आपली एक ऑल इन वन बॅच पण आहे सिव्हिल जेई साठी, जी तुम्हाला KDMC असेल, मनपा असेल, NMMC असेल, WRD असेल, महाट्रान्सको, सिडको, MIDC अशा सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशी बॅच असणार आहे. या बॅच मधले तज्ज्ञ फॅकल्टी ऑलरेडी खूप साऱ्या मोठ्या पदांवर कार्यरत पण आहे आता, आणि त्यांनी ऑलरेडी एक्झाम पण क्रॅक केलेली. तर असे एक चांगली फॅकल्टी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. याच्यासाठी तुम्ही आपलं Ignite Academy हे ऍप्लिकेशन नक्की डाउनलोड करावं. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.